त्या दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. मुलगा 23 वर्षाचा होता तर मुलीचं वय कमी होतं. मुलानं मुलीकडे लग्नाचा तगादा लावला होता, पण या प्रेमवीराच्या लग्नाला, प्रेमाला, भेटण्याला आणि या नात्याला मुलीच्या दोन भावांचा टोकाचा विरोध होता. फक्त विरोधच नव्हता तर टोकाचा गुन्हा सुद्धा त्यांनी केला. पुन्हा भेटला तर जीवे मारण्याची धमकी या भावांनी दिली होती. तेच झालं ज्याची भीती होती.
प्रेमाला नकार, प्रियकरावर सपासप वार. बहिणीला लग्नाची घाई, भाऊ बनले कसाई. भाजी कापण्याच्या चाकून भावी जावयाची खांडोळी. मालवणीत सैराट, प्रेमाची बिकट वाट. प्रेमी ढगात, आरोपी तुरुंगात, रस्त्यावर रक्तपात. हा फोटो पहा. हाच तो तरुण ज्यानं स्वप्नातही कल्पना केली नव्हती की त्याच्या प्रेमाची त्याला एवढी मोठी शिक्षा मिळेल. हा तरुण या जगात आता नाहीये. 23 वर्षीय सैफ अली शराफत अली खानची प्रेयसीच्या भावांनी निर्घृण हत्या केली. दिनांक 29 जानेवारी 2019, वेळ दुपारी 3 वाजता. ठिकाण मालवणी गेट नंबर 5, मालाड पश्चिमेकडील याच ठिकाणी असलेल्या या 3 मजली इमारतीत सैफ अली खान प्रेयसीला भेटण्यासाठी आला होता. त्याला कल्पना नव्हती की प्रेयसीचे भाऊ घरातच होते. जसा सैफ अली आला, मुलीच्या भावांचा पारा चढला, वाद जुंपला आणि भावांनी किचनमध्ये धाव घेत भाजी चिरण्याचा सुरा काढला आणि बहिणीच्या प्रियकराच्या गळ्यावर फिरवला. तो ओरडत राहिला, मात्र भावांना काही दया आली नाही. भावी जावयाच्या खुनानं इमारतीचा पॅसेज लाले लाल झाला. अजमल अली बदरुद्दीन अली खान आणि वसीम अली बदरुद्दीन अली खान अशी या खुनी भावांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या.
मालवणीमध्ये प्लॉट नंबर 17मध्ये एक फॅमिली राहते. तर त्या फॅमिलीतल्या एका मुलीशी सैफ अली जो मयत आहे यामधला, त्याची मैत्री झालेली होती. तो त्या मुलीला भेटायला यायचा हे त्याच्या भावांना आवडत नव्हतं तिच्या. आणि काल 9:30च्या सुमारास तो मुलगा तिला घरी भेटायला आला होता. त्याचा त्यांना राग आला. त्या रागाच्या भरात त्यांचा त्या मयताशी त्यांचा वाद झाला आणि त्या वादातून त्यांनी त्याला चाकूनी हल्ले केले आहेत त्याच्यावर आणि त्याला जखमी केलेला आहे. मयताच त्या हॉस्पिटलला नेतानाच तो मयत झालेला आहे.
हत्या का झाली तेही ऐका. मृत सैफ अली शराफत अली खान हा पेशानं ऑटो रिक्षा चालक होता. तो मुलीशी लग्न करणार होता. त्याचं खरं प्रेम होतं. त्यानं मुलीच्या घरच्यांकडे मुलीचा हातही मागितला होता, पण घरच्यांनी मुलीचं वय कमी असल्यानं आरोपीला धमकीवजा सल्ला देत हे प्रकरण सोडून दिलं होतं. पुन्हा दिसलास तर परिणाम वाईट होतील असं खडसावूनही सांगितलं. पण सैफ यानं प्यार किया तो डरना क्या म्हणत प्रेयसीला भेटणं सुरूच ठेवलं. याच कारणातून मग तिचे भाऊ पिसाटले आणि त्यांनी त्याची हत्या केली.
या संदर्भामध्ये त्या मुलीच्या दोन भावांना अटक केलेली आहे.
खोट्या प्रतिष्ठेपायी ही हत्या झाल्याचं सांगितलं जात आहे. ऑटो रिक्षावाला जावाई नको म्हणून या भावांनी बहिणीच्या होणाऱ्या नवऱ्याची माती केली. पोलिसांनी या आरोपींवर खुनाचा गुन्हा तर दाखल केलाय, पण घडल्या घटनेनंतर मालवणीमध्ये सैराट घडलं अशी चर्चाही रंगू लागली. Govind Thakur, TV9 Marathi, Malvani.